हाय फ्रेंड्स, मी अदिती मोरे, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कालव्याचं सुकी चटणी. आता हे कालवे म्हणजे कालवे बहुतेक जणांना माहिती असतात, काही काही जणांना नाही माहिती कालव्याचा हा प्रकार. ते समुद्रकिनारी जे दगड असतात खडक, त्याच्यामध्येही आढळली जातात. तिथे जे बारीक बारीक शिंपले असतात चिटकून, ते फोडतात. हे फोडून त्याच्यातनंही मांस काढलं जातं बाहेर. तर ह्याचं काय साफ वगैरे जास्त करायची झंझट नसते, फक्त ते जेव्हा फोडतात तेव्हा त्याच्यात थोडासा एखादा त्या शिंपल्याचा तुकडा त्याच्यात अडकलेला असतो, तो फक्त आपल्याला प्रत्येक एक एक असं व्यवस्थित स्वच्छ धुताना चेक करायचं आहे. आणि ती साईडला जी कडा असते त्याच्यातच असतं ते, ते तो जरासा तुकडा दिसला की तो काढून टाकायचा, नाही तर तो खाताना जर दातात वगैरे येतो आपल्याला, दाढेत वगैरे जाऊन बसण्याची शक्यता असते. तर हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी कालवे, पाहू शकता. ह्याच्यात तर मला काहीच आढळलं नाही तुम्हाला दाखवण्यासारखं. आणि हे बघा, आता कांदा हा आपण एकदम दोन कांदे घेतलेत, एकदम बारीक चिरायचे. त्याच्यानंतर दोन हिरव्या मिरच्या आणि टॅमॅटो, एक टॅमॅटो घेतला मोठा आकाराचा, तोही बारीक चिरून घ्यायचा आहे, आणि कोकम. तर सगळ्यात आधी मी हे एक चमचा तेल घेणार आहे. तेल चांगलं जरा गरम झालं, तेल गरम झालं की आपल्याला त्याच्यात हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यानंतर आपण ह्या दोन हिरव्या मिरच्या ज्या उभ्या कट करून घेतल्या त्या अख्ख्याच टाकायच्या. मिरच्या जराशा आपल्या फ्राय झाल्या दो एक मिनटं इकडून तिकडून फक्त मिरची हे करून घ्यायची तेलात, की आपण मग कांदे टाकून घ्यायचे. जो आपला कांदा कट केलेला आहे बारीक, तो ह्याच्यात व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा. लो टू मीडियम गॅसवर ठेवायचा आणि हे कांदा आपल्याला चांगला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा ह्याच्यामध्ये, म्हणजे पोळून घ्यायचा छान असा कांदा भाजून. बघा हळूहळू कांद्याचा रंग बदलत चाललाय, पाहू शकता तुम्ही. बघा कांदा चांगला आपला छान असा हा आता पोळून झालेला आहे.
गोल्डन रंग येईपर्यंत हा कांदा छान असा मी भाजून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करायचे आहे. आता आपला हा टोमॅटो टाकल्यानंतर तेही चांगलं व्यवस्थित कांद्यामध्ये एकजीव करून घ्यायचे दोघांचं. हे पटकन टोमॅटो त्याच्यामध्ये विरघळायला हवा असेल ना तर तुम्ही हे थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर काय होतं की टोमॅटो ते पटकन मऊ पडतो. पाहू शकता तुम्ही आता आपला टोमॅटो आणि कांदा हे एक एकत्र होत चाललेत व्यवस्थित. आता ही अद्रक लसूणची जी पेस्ट आहे ती एक चमचा घालायची आपण. आता हे सगळं एकत्र झालं, हे बघा आपला कांदा टोमॅटो छान असा एक एक जीव झालेत पूर्ण ते. आता त्यात आपण हळद घालायची एक चमचा, छोटा टीस्पून असतो तो, आणि मसाले घालून घ्यायचे. मोठा चमचा, आता मी छोट्या चमचा त्यामुळे दोन घालते. एक चमचा मसाला घालून घ्यायचा आहे. त्यात लाल तिखट पावडर घालायची आहे एक चमचा, धनिया पावडर, जे तुम्हाला मसाले वाटतील धनिया पावडर आणि थोडासा गरम मसाला, आणि हे कोकम टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये. बघा ह्याच्यात मी पाण्याचा अजिबात वापर केला नाही आहे, कारण की जे आपले कालवे आहेत त्याला आधीच पाणी सुटते, पाणी सुटतं त्याच्यामध्ये. आता हे जरा दोन मिनटं आपण छान असं ह्याला तेल सुटेपर्यंत ठेवून द्यायचं आहे. बघा ह्या जे मिश्रण आपण एकजीव केलं कांदा टोमॅटो त्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जे आपले कालवे होते ना ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. हे बघा तेल सुटतंय, सुटलंय आता प्रॉपर. आता ह्याच्यामध्ये आपण तेल घालायला, कालवे घालायला, तेल सॉरी चुकून झालं, कालवे आता ह्याच्यामध्ये आपण आता हे ॲड करून घ्यायचे.
हे बघा, कारण की त्यात पाणी थोडं असतंच म्हणजे त्याच्यामुळे पाणी ह्याच्यात बिलकुल हे नाही केलं. आणि हे बघा, आता हे एकत्र करून झाकून ठेवायचं. झाकण मारून आपण हे ठेवून देणार आहोत. दहा ते पंधरा मिनटं ठेवून द्यायचं. हे बघा, ह्याला आपोआप पाणी सुटलेलं आहे. छान असं बघा पाणी सुटलेलं आहे. त्यामुळे ह्याच्यात पाण्याचा वापर नाही, नाही तर मग ते रस्सा टाईप होईल. सुकी जी चटणी असते ती होणार नाही व्यवस्थित, कारण त्याला पाणी ऑलरेडी सुटत जातं जेव्हा आपण त्याच्यात कालवे घातले की. आता हे बघा, आपले हे कालवे प्रॉपर असं म्हणजे शिजलेले आहेत. हे बघा, हे तुम्ही भाकरी चपाती कशाबरोबर खायचे त्याच्याबरोबर खा, अतिशय उत्तम होते ही रेसिपी. चटणी ही सुकी भाकरीसोबत अतिशय छान लागते. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी रेसिपी हे कमेंट्सद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.